राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात सोलापूर, मुंबई, पुणे गुलटेकडी तसेच बेंगलोर येथील आजचे म्हणजे दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात पुणे गुलटेकडीतून. पुणे गुलटेकडी आज सोळा हजार आठशे सेहेचाळीस क्विंटल कांद्याची आवक आली होती. पुणे गुलटेकडी ते आज एक हजार सहाशे रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत कांद्याला क्वालिटीनुसार बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघालेला आहेत. सरासरी कांदे जर पाहिले तर पुणे गुलटेकडी ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकलेले आहेत. तर सोलापूर येथे आज दोनशे सत्तर कांदा गाड्यांची आवक आली होती. सोलापूर येथे आज सहाशे रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार बाजारभाव कांद्याला मिळालेला आहे. सोलापूर येथे आज मार्केट दोनशे ते तीनशे रुपयांनी क्विंटल मागे डाऊन आहे. तर मुंबई येथे एकशे अकरा गाड्यांची आवक आज आली होती. मुंबई येथे आज कांद्याला पाचशे रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार बाजारभाव हा निघालेला आहे. मीडियम कांदे आज मुंबई येथे दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहेत. गोल्टा एक हजार पाचशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. गोल्टी एक हजार ते एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर बेंगलोर येथे आज टोटल चोपन्न हजार सहाशे एकोणतीस कांदा गोण्यांची आवक आली होती. गरवा कलर कर्नाटकाचा कांदा तीन हजार पाचशे रुपयापासून चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर महाराष्ट्रातील फुल बिग साईज गरवा कांदा तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. बिग साईज कांदा तीन हजार चारशे तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. मीडियम कांदा तीन हजार ते तीन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गरवा सोलापूर एरियातला कांदा बेस्ट तीन हजार रुपयापासून तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. कच्चा माल दोन हजार ते तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. लाल कांदा दोन हजार सातशे तीन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.